पुणे शहरातील धानोरी परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. अवघ्या तासाभरात शहरातील रस्त्यांना पूर आलं. हवामानशास्त्र विभागानं दिलेल्या माहितीनुसार वडगावशेरीत अवघ्या तासाभरात तब्बल एकशे चौदा मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यामुळे धानोरीत मुख्य रस्त्यावर तब्बल चार फुटापेक्षा अधिक पाणी साचलं. रस्त्यांना पूर आलं. तसेच लक्ष्मीनगर येथे डोंगरावरून आलेलं पाणी थेट रस्त्यावर आल्यानं अनेक दुकानासह घरांमध्ये पाणी शिरलं. याशिवाय चारचाकी, दुचाकी वाहनेही अडकून पडले. काल पुणे शहरात सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास वडगाव शेरीसह स्वारगेट, नगर रस्ता, खराडी, कात्रज, धनकवडी, सातारा रस्ता, विठ्ठलवाडी, धायरी, स्वारगेट, गोखले नगर, शिवाजीनगर, पुणे स्टेशन भागात मुसळधार पाऊस झाला. अनेक ठिकाणी रस्त्यावर चार फुटापर्यंत पाणी वाहताना पाहायला मिळालं. याशिवाय या पावसाचा विश्रांतवाडी, धानोरी रस्ता, कल्याणीनगर, गोकुलनगर, टिंगणेनगर, विमाननगर, नगर रस्ता, येरवडा भागाला सर्वाधिक फटका बसला. पावसाच्या पाण्याचा निचरा न झाल्यानं रस्त्यावर वाहने अडकून पडली. नागरिकांनी जीव वाचवण्यासाठी वाहने रस्त्यातच सोडल्याचं चित्र पाहायला मिळालं. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.